Sharayu, man of the match बद्दल कॉंग्रॅच्युलेशन्स, मॅच जिंकल्याबद्दल अभिनंदन.
Thank you sir. Thank you.
Obvious पहिला प्रश्न आहे की स्मृतीची विकेट, त्याच्याबद्दल काय काय सांगणार आणि काही प्लॅन केलं होतं का त्यासाठी?
मी डेफिनेटली मी खूप मॅनिफेस्ट करते या विकेटबद्दल, because प्रत्येक मुलीची ड्रीम असते स्मृती मंधानाची विकेट घेणं आणि अपार्ट फ्रॉम that गौतमीताईची विकेट घेणं was also very important to me, कारण अ, मी तिच्याच टीमकडून खेळते आणि she is always captain my side, so I have always wanted to bowl to her आणि she is in very good form, म्हणून मला तिची विकेट पण खूप स्पेशल होती.
आणि मॅनिफेस्ट करणं जे तू म्हणलेस आत्ता, हे कुठेतरी at the back of the mind चालू होतं, हे काही व्यवस्थित म्हणजे प्लॅन करून तशी बॉलिंग केली होती का काय?
येस, डेफिनेटली ती थोडी सॉफ्ट डिसमिसल होता स्मृती तिचा, बट प्लॅन करतोय आम्ही आणि थोडं स्टडी अँड जे स्टाफ आहे ते आम्हाला सपोर्ट करतोय, आम्हाला हेल्प करतायत, अनालिसिस प्रोव्हाइड करतायत. That is why we are able to execute our plans.
Great. आज तुमची बॉलिंग खूप छान झाली. अं, तुझ्याबरोबरच्या बाकीच्या ज्या बॉलर्स होत्या अं, त्यांनी पण चांगलं कॉन्ट्रीब्यूट केलं. फिल्डिंग तुमची चांगली होती. अं, एकूणच या दोन्ही अं, म्हणजे डिपार्टमेंट्सबद्दल किंवा मॅचच्या पहिल्या इनिंगबद्दल काय भावना आहे आणि स्कोर त्यांचा थोडा कमी पडला असं वाटलं का?
आम्ही आमचं आमची साईड ॲक्च्युली खूप बॅलन्स्ड आहे आणि आमचा कॅम्प थोडा लेट जरी स्टार्ट झाला होता तरी आम्ही खूप क्वालिटी प्रॅक्टिस केली आहोत केली आहे आणि bowling wise everyone was very brilliant, I think. आणि फर्स्ट टू विकेट्स खूप क्रुशल होत्या आणि त्यानंतरही अ, आम्हाला वाटलं होतं की फर्स्ट टू विकेट्स नंतर थोडंसं अ, त्यांचं अजून एक लोअर साईडला स्कोअर झाला असता, बट डेफिनेटली बॅटर्स होते आणि ते मारणार होते, बट चांगलं एक्झिक्यूट केलं सगळ्यांनी जे प्लॅन्स होते ते.
अं, तुझ्यासाठी स्मृतीची, गौतमीची विकेट स्पेशल होती. आमच्यासाठी त्यासोबत एक स्पेशल गोष्ट होती तुझं सेलिब्रेशन. काय सांगशील त्यात?
अ, रिषभ पंतनी केलं होतं ते I P एलमध्ये, म्हणून थोडंसं अ, वाटलं करावं आणि मी जिम्नॅस्टिक्समध्ये होते शाळेत असताना, that is why मग मला सगळे म्हणले की कर, म्हणून I did it.
Due फॅक्टरनी किती मोठा पार्ट प्ले केला आज?
आमच्या इनिंग्सला ड्यू फॅक्टर फार नव्हता as compared to the second innings, that is why फार नाही फरक पडला त्यांनी आम्हाला.
ज्या पद्धतीने पिच साथ देत होतं, तर पिच बद्दल थोडं काही सांगू शकाल का की काय फेवर करत होतं जास्ती आज?
मला वाटत होतं की आयडियल फास्ट बॉलिंगचं पिच होतं. फर्स्ट मॅचचं जे पिच होतं थोडं डिफरंट होतं की त्या दिवशी स्विंग मिळत नव्हता, बट आज स्विंग खूप सपोर्ट होत होता आणि मला as a fast bowler definitely ते छानच होतं की ग्रीन टॉप विकेट होतं थोडंसं आणि स्विंग मिळत होतं, so it was very helpful for me.
एकूणच टीमच्या परफॉर्मन्सबद्दल काय सांगशील?
टीमचा परफॉर्मन्स आम्ही dominate, we are determined to dominate, ते आमचं स्लोगन आहे, so that's what we did.
अ, पहिल्या मॅच मॅच नंतर काय चेंजेस केले म्हणजे तुमच्या माइंडसेटमध्ये किंवा काय डिस्कशन होतं?
अ, पहिल्या मॅचमध्ये थोडे फर्स्ट मॅच होती, मे बी सगळ्यांचे नर्व्स थोडे because of the attention, because of the cameras, but then second मॅचला थोडं एव्हरीबडी वॉज काम आणि सगळे थोडे फोकस्ड होते, जास्त फोकस्ड होते, because outside the boundary there is a lots happening आणि इनसाइड कसं फोकस करतात ते थोडंसं शिफ्ट होतं इंटेंटमध्ये. आणि we are definitely we were here to dominate, so we did that.
Thank you.